विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही हा पूर्ण बघायचा की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. फक्त व्हाईट बोर्डवर असणारे हे शब्द एकदा बघा आणि हे शब्द तुम्हाला वाचता येत आहेत का एकदा ठरवून घ्या. आणि जर तुम्हाला हे शब्द वाचता येत नसतील तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटापर्यंत बघायचा आहे, कारण या शब्दांमध्ये कॉमन गोष्ट तुम्हाला दिसते आणि ती म्हणजे you I. So बऱ्याच विद्यार्थी मित्रांना काय होतं की you I आलं की कन्फ्युजन होतं की एक्झॅक्टली त्या स्वराचा आवाज काय काढायचा. सो जनरली तुम्हाला एक, दोन, तीन, चार, पाच, पाच आवाज मी तुम्हाला शिकवणार आहे आणि ते लक्षात ठेवण्याची सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मी ट्रिकसुद्धा तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून पाठांतर हा आपला कधी विषय नसतोच, नाही का? सो बघा, पहिल्यांदा काय करायचं आहे, जनरली मी नेहमी सांगतो की you I जेव्हा येईल त्यावेळी सिम्पली काय करायचं माहिती आहे का, यूला करायचं सायलेंट आणि जो पुढचा आय आहे तो आपण ई वाचायचा, जे आपण जनरली वाचतो. जसं की आत्ता हा शब्द तुम्ही काय वाचणार, ग ला ई लागला, गी, ल आणि T, guilty. I am sure तुम्ही हा शब्द गिल्टी वाचला असेल. Very good. पुढचा शब्द यू आयला करायचा सायलेंट आणि पुढचा आय वेलांटीसारखा वापरायचा. येस, बी, ल आणि ड म्हणजे एकत्र वाचलं की काय होईल, बिल्ड. Very good. आता इथे you I आलाय, सो हा ली, हा क्वी आणि हा फाय. शेवटचा वाय जरी वेलांटीसारखा वाचत असेल तरी पण फ ला लागलेला वाय नेहमी आय वाचतो. सो लिक्विफाय. लक्षात आलं का? आणि अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे जेव्हा क्व येईल, क्यूला आपण क्व म्हणतो, त्यावेळी तो आवाज क्व सारखा काढा, लिक्विफाय, लिक्विफाय. Very good. पुढचा शब्द, व्हेरी गुड, सर्किट. इथे तुम्हाला लक्षात आलं असेल हा आर कंट्रोल आहे. आर कंट्रोलच्या वेळी आपण नेहमी अर असा आवाज काढतो, जसं की सर, हा क ला वेलांटी की आणि ट, सर्किट. पुढचा शब्द, व्हेरी गुड, हा क्व, क्व ला वेलांटी क्वी, ल आणि ट, quilt, quilt. Quick, quick. Very good.
Yes, quintal, quintal. So ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा कधीही क्यू असेल त्यावेळी त्याचा आवाज नेहमी आपण क्व काढायचा आहे, क्व. So quintal, quintal. So पहिली गोष्ट तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आली का? Very good. आता बघा, जर हाच नियम इथे वापरला तर आपलं पुन्हा कन्फ्युजन होईल. हे सगळे शब्द तुम्ही काय वाचणार? मग तुम्ही म्हणणार सर यूला सायलेंट केलं की हा शब्द फ्रीट होईल, बरोबर. बट आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, जनरली जेव्हा रच्या पुढे तुम्हाला you I दिसेल त्यावेळी आपण त्याचा उच्चार नेहमी उ करायचा आहे. काय करायचं आहे? उ. जसं की हा फ्र आहे, so it's a fruit, fruit, उ, फ्रूट. आता हा शब्द सोपा होता, बरोबर की नाही? आता हा शब्द तुम्ही कसा वाचताय? हा री आणि हा क्र आहे, रच्या जोडीला you I आलाय, सो याचा उच्चार तुम्हाला उ करायचा आहे. Recruit, recruit, very good. हा काय आहे? ब्र. ब्रच्या पुढे तुम्हाला you I दिसतोय, त्याचा उच्चार तुम्हाला उ करायचा आहे. ब्रूज, ब्रूज, ब्रूज म्हणजे जखम होणे, ओके, ब्रूज. हा क्र दिसतोय तुम्हाला, क्रच्या पुढे तुम्हाला उ दिसतोय, सो इथे तुम्हाला वाचायचं आहे क्रूज, क्रूज. So simple. आता इथे बघा, हा थोडासा इथे र नाही आहे, पण याचा याच्यामध्ये पण उच्चार काय होतो? फ्लूड, फ्लूड. फ्लूड म्हणजे द्रव. सो फ्लूड नाही किंवा you I fleet नाही, फ्लूड. आणि हा शब्द वारंवार येतो, बऱ्याच पुस्तकांमध्ये असतो आणि बऱ्याच मुलांना हा शब्द वाचता येत नाही. कोणी ह्याला रीन म्हणतं, it's a ruin. हा शब्द लक्षात ठेवा, रुईन म्हणजे उद्ध्वस्त करणे, एखादी गोष्ट उद्ध्वस्त होणे, रुईन. सो सिम्पली उ उच्चार केलेला आहे, रू, र आलाय म्हणून उ. सो ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे सगळ्यांनी की र नंतर you I आला तर नेहमी उ उच्चार करायचा आहे सगळ्या ठिकाणी. ओके, लक्षात आलं का सगळ्यांच्या? Very good. आता पुढचा, जसा उ उच्चार करतो काही स्पेलिंगमध्ये आपण यू उच्चार करतो, यू. साधारणतः त्याच्यासाठी रूल काय सांगायचा माहिती आहे का? जर तुम्हाला स ज अशा दंत तालव्य शब्दांच्या पुढे you I तुम्हाला दिसला तर जनरली तुम्हाला त्याचा उच्चार यू करायचा आहे. जसं की आता हा शब्द, येस, ज्यूस. ज्यूस तर सगळ्यांना माहिती आहे, ज्यूस. आता इथे स सला you I लागलाय, सो सू म्हणू नका किंवा सी म्हणू नका. स्यूट, स्यूट केस, इथे कॉम्बिनेशन आहे स्यूट केस. स्यूट केस सगळ्यांना माहिती आहे. येस, स्युसाइड, स्युसाइड जी जनरली आपण सुसाईड म्हणतो, बरोबर की नाही? एक नॉर्मल सुसाईड आपण उच्चार करतो, suicide. Next, yes, nuisance. Nuisance, nuisance म्हणजे एखाद्या गोष्टीचा त्रास होणे, उपद्रव. न्यूसन्स हा शब्दसुद्धा बऱ्याच वेळा पुस्तकांमध्ये असतो. सो सिम्पली तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, काही वेळा तुम्हाला you साऊंडसुद्धा करायचा आहे, पण हे शब्द कमी असतात. ओके, आता इथे बघा, इथे तुमच्या लक्षात येते का पुन्हा याच्यासारखाच तुम्हाला करायचं आहे की you silent करायचं आहे, मात्र यूच्या पुढे आय जो आहे त्याच्या सोबतीला आहे मॅजिक ई, आणि मॅजिक ई असल्यानंतर तुम्हाला त्याचा उच्चार काढायचा आहे आई. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण आईचा उच्चार त्यावेळी आई काढतो. जसं की आता हा गीड न वाचता तुम्ही वाचणार गाईड, हा क्विट न वाचता तुम्ही वाचणार क्वाईट, हा री शब्द आहे आणि हा क्वीर शब्द न वाचता तुम्ही वाचणार choir, require, require. In short, जेव्हा आईच्या पुढे तुम्हाला ई दिसतंय तुम्हाला त्याला आई वाचायचं आहे. लक्षात आलं का? पण हीच गोष्ट आता तुम्ही इथे बघितली तर ती लागू होणार नाही. सो तुम्हाला ह्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. आता हे सगळं जरी तुम्ही समजून घेतलं ना तरी काही शब्द असे असतात ज्यांचे साऊंड तुम्हाला पाठांतर करावे लागतील. जसं आता हा हा शब्द जो तुम्ही वाचताय तुम्ही काय म्हणणार? डी स्टिंग. आता इथे हा जो ग्व आहे ना हा तुम्ही ग्वी सारखा वाचायचा आहे. सो डिस्टिंग्विश, सो इथे तुम्हाला वीचा आवाज काढायचा आहे यू आयच्या ठिकाणी. डिस्टिंग्विश म्हणजे फरक, किंवा आता हा शब्द नेहमी आपण बघतो, बरोबर. सो आपण हा शब्द किझिन असं नाही वाचणार, बरोबर. It's a cuisine. Cuisine म्हणजे स्वयंपाकाची पद्धत, क्विझिन. सो हा शब्द काय आहे? क्विझिन.
सो I hope आज तुम्हाला you I कसा वाचायचा हे कळला असेल आणि जर आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं असेल तर लाईक जरूर करा आणि सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबा आणि हा जो व्हिडिओ आहे तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्ह सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.